नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे महापालिकेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. एमसीएचआय ठाणे यांच्यातर्फे स्वच्छ सोसायट्यांना पुरस्कार आणि राजीनामा द्या, माझ्याबरोबर ठाण्यात लढा, आदित्य ठाकरे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ठाणे महापालिकेच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं. पालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह इथे झालेल्या कार्यक्रमात अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त मुख्यालय जी जी गोदेपुरे, उपायुक्त उमेश बिरारी यांनी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. या कार्यक्रमाचा आरंभ राज्यगीतानं करण्यात आला. तसंच पालिकेच्या सुरक्षा दलातील अंगरक्षक योगेश्वर विस्पुते यांनी खड्या आवाजात महाराजांची थोरवी सांगणारा पोवाडा सादर केला. या कार्यक्रमाला पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त शंकर पाटोळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी नागरिकांनी जय भवानी जय शिवाजीचा निनाद करून महाराजांना मानाचा मुजरा केला. तसंच कळवा नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यालाही अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त जी जी गोदेपुरे, उपायुक्त उमेश बिरारी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वच्छता अभियानाला उत्स्फूर्तपणे पाठिंबा देत क्रेडाई एमसीएचआय ठाणे यांनी ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या सहकार्यानं ठाणे शहर आणि जिल्ह्यातील स्वच्छ गृहनिर्माण सोसायट्यांसाठी आयोजित केलेल्या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. ठाणे शहरातील निवासी संकुल उभारण्याबरोबरच रहिवासी सोसायटींमध्ये विविध उपक्रम आणि सोसायट्यांमध्ये स्वच्छता राखणाऱ्या सोसायट्यांना क्रेडाई एमसीएचआय ठाणे यांच्याकडून प्रोत्साहन दिलं जात आहे. ठाणे पश्चिम येथील रेमंड मैदानावर सुरू असलेल्या गृहोत्सव प्रॉपर्टी प्रदर्शन 2024 निमित्तानं यंदा प्रथमच ठाणे शहर आणि जिल्ह्यातील सोसायट्यांसाठी स्वच्छ सोसायटी स्पर्धा घेण्यात आली होती. त्यात मोठ्या संख्येनं ठाणे शहरातील सोसायट्या सहभागी झाल्या होत्या, असं क्रेडाई एमसीएचआयचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी सांगितलं. या स्पर्धेतील विजेत्या सोसायट्यांच्या पदाधिकाऱ्यांना प्रदर्शनात रोख रकमेचे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसंच त्यांचं कौतुक देखील करण्यात आलं. या कार्यक्रमाला अध्यक्ष जितेंद्र मेहता यांच्याबरोबरच माजी अध्यक्ष अजय आशर हेही उपस्थित होते.
जैसे मैंने बताया, बहुत बड़ा इमोशनल इश्यू हर एक सोसाइटी के साथ होता है और मेरी तो चेयरमैन और सेक्रेटरी से गुजारिश है कि पहले खुद इंट्रोस्पेक्ट करके पूरी तैयारी कर ले, अच्छे तज्ञ रखे और Don't go for H1 और L1, ये कॉन्सेप्ट नहीं ठीक है. आपको जो भी डिसीजन लेना है, आपको सोचना है कि आपके डिसीजन पे पूरे जो रहवासी है उनका भरोसा होता है. इस भरोसे को आपको पार लगाना है. तो जो भी चेयरमैन, सोसाइटी कमेटी, उनका बहुत बड़ा योगदान होता है उसमें. पूरा उत्तरदायित्व उनका होता है, डिसीजन मेकिंग उनका होता है. तो they have to play very big role. और रूल्स रेगुलेशन अभी सब फेवरेबल है, तो this is the right time for redevelopment also. जो भी बिल्डिंग 30 साल से ज़्यादा हो गया है, खराब परिस्थिति में है, उनको रिडेवलपमेंट करने का एक बहुत अच्छा मौका है.
आपण आमच्या दोन महत्त्वाचे मुद्दे आहे. एक गुड गव्हर्नन्स, म्हणजे सोसायटीने सगळे फॉर्मॅलिटी कंप्लीट करावी, सगळे फॉर्म वगैरे जो असते, अकाउंट वगैरे ठेवायच्या आणि क्लीन ठेवायचे, ते दोन.
या वेळेला जे बक्षीस समारंभ आहे त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात असणार आहे.
या नेक्स्ट इयर म्हणजे दुसरा हे फर्स्ट वर्ष होता, तर आम्हाला माहिती नव्हता की किती आम्हाला रिस्पॉन्स भेटणार, पण तरी पण आम्हाला 212 सोसायटीला रिस्पॉन्स केलेला आहे. नेक्स्ट टाइम मी एक्सपेक्ट करतो की 1000+ सोसायटीला त्याच्यामध्ये रिस्पॉन्स येईल आणि मोठ्या प्रमाणे, म्हणजे फिल्मफेअरमध्ये कसं अवॉर्ड होते तसा प्रमाणाने तेच स्टेजवरती आम्ही अवॉर्डचे आयोजन करू.
सर्वेक्षणात आपण पहिल्या क्रमांकावर आहोत, त्यामुळे हे महापालिकांच्या निवडणुका घेण्याची हिंमत दाखवत नाहीत. हिंमत असेल तर मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्या, मी तुमच्या मतदारसंघातून लढायला तयार आहे, असं आव्हान ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले. आदित्य ठाकरे रविवारी सायंकाळी शाखांना भेटी देण्यासाठी ठाण्यात आले होते, त्यावेळेला ते बोलत होते. आदित्य ठाकरे म्हणाले की ठाण्यात येतो तेव्हा जुन्या आठवणी येतात. ठाणेकरांनी खूप प्रेम दिले, गद्दार गेले पण ठाणे शिवसेनेचंच राहिले. सध्या खोटे बोला पण रडून बोला अशी नवी फॅशन झाली आहे. रडायचं आणि जे पाहिजे ते मिळवायचं असं अनेक वेळेला मी पाहिलंय. काल देखील ते रडले. तुम्ही शिवसैनिक म्हणून अपयशी ठरलात पण माणूस म्हणून पण अपयशी ठरलात, असा थेट आरोप त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केलाय. भाजप आता काट टाकेल म्हणून 20 मे 2022ला तुम्ही रडले होते, असंही ते म्हणाले. ज्या व्यक्तीनं तुम्हाला सर्व दिलं त्या व्यक्तीचे वडील पक्ष चोरण्याचा प्रयत्न तुम्ही केलात. तुमच्या डोक्यावरचा गद्दारीचा शिक्का पुसला जाणार नाही, असंही आदित्य ठाकरे पुढे म्हणाले. तुम्हाला जेवढा मोकळा हात दिला तेवढा कुणाला दिला नव्हता, पण तुम्ही विश्वासघात केलात. महाराष्ट्रात नवा उद्योग 2.5 वर्षात आलेला नाही, रोजगार नोकऱ्या उपलब्ध नाहीत. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पाठवलेत, मंत्रालय देखील गुजरातला हलवतील. जाहिरातींवर खर्च होतो, तिथे विकास स्वतःचा कंत्राटदाराचा होतो, पण सामान्य नागरिकांचा विकास होत नाही. दुकानदारांकडून वसुली केली जाते. त्यांच्या गावात जाण्यासाठी रस्ता नाही, पण शेतात 2 हेलिकॉप्टर उतरतात. हे शेती पण अमावस्या किंवा पौर्णिमेला करतात, अशी टीकाही आदित्य ठाकरे यांनी केली आहे.
दिसत दाखवला, एक वेगळा उत्साह दिसत होता आणि हे स्पष्ट आहे की इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती यांच्याच मागे लोकांचा आशीर्वाद आहे, यांच्याच सोबत आहे.
आपण जर बघितलं तर
ज्या पद्धतीने तुम्ही दौरे करताय तर ठाण्यात परिवर्तन होईल असं वाटतं?
ठाण्यात म्हणजे आता विचारे साहेब आहेत ते परिवर्तन नाही, पण जे इतर खालचं जे आहे ते नक्की परिवर्तन होईल. देशात आणि महाराष्ट्रात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत.
अजितदादांच्या सभेमध्ये खुर्च्या खाली होत्या, त्याचप्रमाणे बारामतीमध्ये सुद्धा लोक जी भाषण सुरू झाले ते निघून जात होते, काय सांगाल याबद्दल?
मला वाटतं त्यांचं तर बघितलं नाही मी, पण काल आपण पाहिलं असेल जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत तिथून पण लोक त्याच सभेतूनच पळून जात होते, अक्षरशः पळून जात होते. कारण आता सगळ्यांना माहिती आहे खोटं बोलण्याची ती सवय आहे त्यांना आणि रडण्याची सवय आहे. ही महाराष्ट्र सहन करून घेणार नाही. महाराष्ट्र भूलथापांना बळी पडणार नाही आणि खोटं ऐकून घेणार नाही.
सर, आपण मगाशी ज्यावेळी भाषण केलं, पहिलंच भाषण, त्यावेळी पुन्हा एकदा चॅलेंज दिलेलं आहे. याच्या आधी देखील आपण चॅलेंज दिलेलं होतं. काय आपण लढणार आहात का?
नाही, पण समोर चॅलेंज स्वीकारण्यासारखी लोक पाहिजेत. मी त्यांना गेले 2 वर्ष सांगतो की स्वतःच्या पदाचा राजीनामा द्या. आता का निवडणुका जवळ आल्या, 2 वर्षाचा त्यांनी दिला असता तर कुठेतरी मजा आली असती, महाराष्ट्राने देखील पाहिलं असतं, ठरवता आलं असतं. पण आज आपण पाहताय की ना उद्योग खात्यावर चर्चा करण्यासाठी चॅलेंज स्वीकारलंय ना काहीच. आता महानगरपालिका पण निवडणुका 2-2.5 वर्ष घेतल्या नाहीयेत.
तर आपलं निश्चित झालंय का कोपरी पाचपाखाडी ह्या मतदारसंघ लढणार?
मला वाटतं की आपण पाहिलं असेल प्रत्येक शिवसैनिक आज रस्त्यावर जे जोशात उतरलेला होता, जल्लोष दिसत होता, एक उत्साह दिसत होता, जिद्द दिसत होती, ताकद आहे ती आपल्याला पुन्हा एकदा ठाण्यात मतदानाच्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची दिसेल.
तुम्ही मगाशी थोड्या वेळापूर्वी भाषणात पुन्हा एकदा उल्लेख केला की या आधी सुद्धा गद्दारी करण्याचा प्रयत्न.
मी 2 वर्ष देतोय त्यांना, पण हा ते गद्दारीचं तर सगळ्यांना माहिती आहे, ते शेतीबद्दल पण माहिती आहे त्यांच्या.
सर, आज ठाणे में दौरा किया है आपने, जिस तरीके से।
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता.
ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
ठाण्यातील मुंब्रा परिसरात अब्दुल कलाम मैदानामध्ये मुन्नावर फारूक याचा एक कार्यक्रम नुकताच पार पडला. यावेळेला कळवा मुंब्रा विधानसभेचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. दरम्यान यावेळेला मुन्नावर फारूकला पाहण्याकरता त्याच्या चाहत्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. तसंच गर्दीचा फायदा घेत अनेक चोरट्यांनी संधीचा फायदा उचलला. कार्यक्रमात आलेल्या प्रेक्षकांचे मोबाईल फोन चोरीला गेल्याची घटना घडली. तर कार्यक्रमात प्रेक्षकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी जमल्यानं गोंधळ उडाला होता. पोलीस कर्मचाऱ्यांनी काहींवर लाठीचार्ज केल्याचंही दिसून आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे पोलीस दलात एकाच वेळेला करण्यात आलेल्या कारवाईनं एकच खळबळ उडाली आहे. एका पोलीस निरीक्षकासह 39 अंमलदारांची वाहतूक पोलीस उपायुक्तांच्या आदेशानं बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालयातील विविध कर्मचाऱ्यांची तात्पुरती बदली मुंब्रा वाहतूक उपविभागात करण्यात आली आहे. या प्रकारानंतर ठाणे पोलीस दलात खळबळ उडाली आहे. अशा प्रकारे संपूर्ण उपविभागाची बदली होण्याची ही पहिलंच प्रकरण असल्याचं बोललं जात आहे. या निर्णयानं मुंब्रा वाहतूक उपविभागातील सर्वच अधिकारी आणि अंमलदार यांची ठाणे पोलीस मुख्यालयात तडकाफडकी बदली झाली आहे. ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हे रविवारी रात्री शाखांना भेट देण्यासाठी ठाण्यात आले होते. या शाखा भेटीच्या कार्यक्रमानंतर ते शरद पवार गटाचे नेते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गेले, परंतु आव्हाड हे त्यांच्या घरी उपस्थित नव्हते. त्यामुळे आदित्य ठाकरे यांची आव्हाड यांच्यासोबत भेट होऊ शकली नाही. आव्हाड यांच्या पत्नी ऋता आव्हाड यांची भेट घेऊनच आदित्य यांना परतावं लागलं. ठाण्यातील ओवळा, मनोरमा नगर, चंदनवाडी आणि जिजामाता नगर येथील शाखांना भेट देण्यासाठी आदित्य ठाकरे रविवारी रात्री ठाण्यात आले होते. या चारही शाखांबाहेर त्यांनी चौक सभा घेतली, तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. रात्री 10 वाजता शाखा भेटींचा कार्यक्रम आटोपला. त्यानंतर ते आव्हाड यांच्या ठाण्यातील विवियना मॉल लगत असलेल्या आव्हाड यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेण्यासाठी आले होते. त्यावेळेला त्यांच्यासोबत खासदार राजन विचारे, ठाकरे गटाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आदित्य ठाकरे हे आव्हाड यांच्या निवासस्थानी पोहोचले असता जितेंद्र आव्हाड घरी नव्हते. आदित्य ठाकरे घरी आल्याचं आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांना सांगितलं. त्यानंतर अवघ्या 10 मिनिटात आव्हाड घरी पोहोचले, परंतु त्यापूर्वीच आदित्य तिथून निघून गेले होते. त्यामुळे आदित्य ठाकरे यांच्यासोबत आव्हाड यांची भेट होऊ शकली नाही.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन, करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346 6.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे महापालिकेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. एमसीएचआय ठाणे यांच्यातर्फे स्वच्छ सोसायट्यांना पुरस्कार आणि राजीनामा द्या, माझ्याबरोबर ठाण्यात लढा, आदित्य ठाकरे. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याचवेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.